जय भीम. मी रमेश डोंगरे, साहित्यिक, खामगाव. डॉक्टर आंबेडकरी हिस्ट्री काँग्रेस अंतर्गत संपूर्ण देशभर आणि विदेशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 139वी जयंती विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये व्याख्यानांच्या द्वारे साजरी होत आहे. आणि ही डिजिटल जयंती अंतर्गत बाबासाहेबांच्या जयंतीला आज आमच्याच खामगाव आणि बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टर किशोर वानखडे सर हे व्याख्याते म्हणून त्यांच्याकडे जो विषय दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वऱ्हाडातील महार परिषदा, या विषयावर डॉक्टर किशोर वानखडे यांचं डिजिटल व्याख्यान आयोजित केलेलं आहे. संपूर्ण जगभर या व्याख्यानाचं आयोजित करत असताना आपल्यातीलच असलेले डॉक्टर किशोर वानखडे यांचा परिचय करून देणं मी आपलं आद्य कर्तव्य समजतो. म्हणूनच डॉक्टर किशोर वानखडे हे MA समाजशास्त्र, DSM, PEd इत्यादी शिकलेले असून त्यांनी PhD विषय हा बाळापूर येथील सुफी संतांचे कार्य या विषयामध्ये केलेला आहे. त्यांचे PhDचे मार्गदर्शक आहेत प्राध्यापक डॉक्टर वसंत डोंगरे सर, महिला महाविद्यालय खामगाव. त्यांच्या या मार्गदर्शनाखाली त्यांनी अत्यंत हा किचकट असा विषय PhD साठी निवडलेला आहे. डॉक्टर किशोर वानखडे सरांचे दोन पुस्तकं जे याच विषयावर, म्हणजे विदर्भातील सुफी संत आणि वऱ्हाडातील सामाजिक चळवळी, हे दोन पुस्तकं प्रकाशनाच्या वाटेवर आहे. PhDचा अभ्यास करत असताना खरं म्हणजे सुफी संतांचे कार्य हे या उर्दू, मोडी, अरबी या भाषेमध्ये होतं आणि ती भाषा अवगत केल्याशिवाय त्यांचा हा PhDचा शोध निबंध त्यांना पुढे नेता येत नव्हता आणि त्यासाठी त्यांनी अतोनात अशी मेहनत केली आणि जवळपास 2000 पुस्तकं त्यांनी आपल्या संग्रही केले. सतत फिरत असताना म्हणजे खामगाव, बाळापूर, हैदराबाद विविध प्रकारच्या सुफी संतांचा इतिहास गोळा करत असताना त्यांनी उर्दू, अरबी ही मोडी भाषाही सुद्धा अवगत केली. खरं म्हणजे किशोर वानखडे सर यांचं सामाजिक फुले शाहू आंबेडकर क्षेत्रातही खूप महत्वाचं असं योगदान आहे. त्यांनी बाबासाहेब आणि महामानवांच्या जीवनावर आतापर्यंत जवळपास महाराष्ट्रभर 150 ते 200 व्याख्यानं दिलेली आहेत. एवढंच नाही तर ते रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, वंचितांना आर्थिक मदत, शैक्षणिक मदत आणि स्पर्धा परीक्षेसाठी जे विद्यार्थी आतापर्यंत खेड्यापाड्यातला विद्यार्थी जो स्पर्धा परीक्षेचा भाग घेत आहे, या विद्यार्थ्यांसाठी मोफत पुस्तकांची सुद्धा सरांनी व्यवस्था केलेली आहे. खरं म्हणजे प्राथमिक शिक्षकामध्ये PhD मिळवणारे डॉक्टर किशोर वानखडे हे अभिमानास्पद अशी बाब आहे. जिल्हा परिषदमध्ये असताना गणित आणि समाजशास्त्र या विषयात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जिल्हा सांस्कृतिक क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांनी विविध प्रकारे भाग घेतला. एवढंच नाही तर बेटी बचाव बेटी पढाव या अंतर्गत अनेक दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना दत्तक घेऊन आर्थिक मदत सुद्धा त्यांनी केलेली आहे. उत्तम खेळाडू सुद्धा आहे. त्यांच्या आतापर्यंत 27 शोध निबंध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शोध पत्रिकेत प्रकाशित झालेले आहे. त्यापैकी निवडक मी आपणापुढे त्यांचा थोडासा परिचय करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक विचार, सत्यशोधक चळवळ, वऱ्हाडातील महार चळवळ, कामगार चळवळ, शेतकरी चळवळ, सुफी संतांचे कार्य आणि सुफी स्त्री संतांचे कार्य हा अत्यंत अवघड असा विषय त्यांनी आपल्यापर्यंत आवडला. मला वाटते डॉक्टर किशोर वानखडे सरांचा हा अल्पसा परिचय आपल्यासाठी एवढा योग्य होईल. खरं म्हणजे त्यांचं कार्य याच्याही पेक्षा खूप मोठं आहे, पण वेळेअभावी मी इथंच माझा परिचय त्यांचा थांबवतो आणि सरांचं भाषण आपण याच्या पुढचं ऐकू.